बघा, आपण एक आता व्हिडिओ काढत आहे. ही असा पहिला महत्त्वाचा मंत्र आहे. पहिला मंत्र महत्त्वाचा गणपतीचा. ओम नमो आदेश गुरुको आदेश ओम गणराज गणपती चौदा विद्याचा सारथी सती असा मंत्र एकवीस दिवस तुम्हाला सोमवारपासून वाचित चालायचा आहे. ही बघा, इथं असा दिलेला आहे. आता काही लोक म्हणतात मंत्र दिसत नाही. व्हिडिओ तुम्हाला जागेवर थांबून ही लिहून घ्यायचा आहे मंत्र आणि ही त्याची विधी, ही विधी इथून अशी. तुम्हाला ही असे एक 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 मी सर्व एक एक व्हिडिओ करून दाखवणार आहे. दुसरा मंत्र बी दाखवणार आहे. आधी ही पहिला झाल्यानंतर आता ही तुम्हाला व्यवस्थित याचा उपयोग करून घ्यायचा आहे. कोणत्या बी साधनाला सुरू करायच्या अगोदर तुम्हाला गणपतीचा मंत्रही पाठ करायचा आहे. संकष्ट चतुर्थी हराळी ही गणपतीची पूजा करून तुम्हाला सुरू करायचं आहे. परत तुम्हाला मी दुसरा मंत्रही सांगणार आहे संरक्षणासाठी, हे तुमच्या संरक्षणासाठी हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगोदर हे गणपतीचा मंत्र वापरून बघा, करून बघा. आणि असे आता आपल्या चॅनलवर नवनवीन ही सगळे तुम्हाला मी एक एक दाखवणार आहे शेवटपर्यंत. रोज एक व्हिडिओ टाकेन, दोन दिवसाला टाकेन, जसा टाईम भेटेल तसं. असं एखादा कुणाकडे पुस्तक असलं तर ते पुस्तक पाठवा, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचल. राम राम.